फक्कड चहा असो की असो पुरणपोळी, मधाळ गोडव्यासाठी सुवर्ण गुळ पावडर प्रत्येक वेळी. धनलता एंटरप्राइजेस घेऊन आले आहेत 100% शुद्ध नैसर्गिक पद्धतीनं तयार केलेली केमिकल विरहित आरोग्यदायी सुवर्ण गुळ पावडर. किचनमध्ये ठेवा यासाठी राखीव जागा. दुकानात फक्त सुवर्ण गुळ पावडरच मागा. चव कोल्हापूरची, पसंती गृहिणींची. अधिक माहितीसाठी धनलता एंटरप्राइजेस, हॉटेल वृषालीजवळ, जिओ लाईफ लगत, ताराबाई पार्क, कोल्हापूर. फोन 9595891000.
पासिंग दंड रद्द करण्यासाठी कोल्हापूर जिल्हा रिक्षा आणि टॅक्सी वाहनधारक समितीकडून विराट मोर्चा काढण्यात आला आहे. आमची प्रमुख मागणी हीच आहे की आमच्यावर लावलेला दंड रद्द करावा, अन्यथा आम्ही चक्काजाम आंदोलन करू, असा इशारा यावेळी वाहनधारक समितीकडून देण्यात आला. महाराष्ट्रातील जनतेचे आर्थिक शोषण करण्याचे काम भांडवलदारी कंपन्या करत आहेत आणि त्याची पाठराखण महाराष्ट्र सरकार करत आहे. त्यामुळे आम्ही जगावं की मरावं एवढंच त्यांनी आम्हाला सांगावं, अशा भावना देखील चालकांनी यावेळी व्यक्त केल्या. रिक्षा पासिंग करण्यास विलंब झाल्यास प्रतिदिन 50 रुपये इतका दंड आकारण्यास परिवहन कार्यालयाने सुरुवात केली आहे. या निर्णयाला राज्यभरातून विरोध होताना दिसत आहे. याच संदर्भात पासिंग दंड रद्द करावा या मागणीसाठी कोल्हापुरातून दसरा चौकातून हा मोर्चा काढण्यात आला आहे.